मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आलेली आहे नगरला. तर नगरला इतकं अचानक आले की फक्त दोनच दिवस बीडमध्ये राहील. दोन म्हणजे गेले तो दिवस संध्याकाळी गेले होते आणि दुसरा दिवस तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लगेच नगरला आलो. मला अचानक नगरला यावं लागलं कारण पिल्लूचं खूप दुखत होतं. दुखत म्हणजे त्या म्हणजे पप्पां त्याच्या पप्पांपासून तो जास्त दिवस असा दूर राहिला होता ना, त्यामुळे त्याला करमत नव्हतं. आणि त्याने त्याचं असं म्हणतात ना की एखाद्या माणसाची सवय लागली का तर ते त्यांना खूप त्रास होतो, तर बाळांना, तर मग त्याच्यामुळे त्याला त्रास झाला. मग त्या हे लगेचच मला घ्यायला आले आणि होळीच्या दिवशी आम्ही इकडे आलो आणि दुखत होतं. आणि मग एक दोन दिवस त्याच्या दुखण्यात गेले आणि मग त्याच्यामुळे माझा मूडच राहिला नाही काही व्हिडिओ वगैरे क्लिप घ्यायचा. येतानाच्या घेतल्या असतील काही, तेवढ्याच आहेत. आणि मग त्यानंतर एक दोन दिवस असेच गेले. <laughs> तर आज मी फायनली म्हटलं आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी ह्या ठिकाणी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझं बांगड्यांचं कलेक्शन. मी म्हटलं घेऊन यावं तुमच्यासाठी. तर चला स्टार्ट करूया <laughs> आपल्या व्हिडिओला. तर अशा अशा पद्धतीने मी बांगड्यांचे ऑर्गनायझर्स मागवलेले आहेत ऑनलाईन आणि यामध्ये अशा बांगड्या ठेवल्या का व्यवस्थित राहतात आणि म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये पण सोपं जातं हे असं न्यायला वगैरे, किंवा असं काही याच्यावर वजन वगैरे पडलं तरी बांगड्या फुटण्याची किंवा कशाची भीती नसते. तर बांगड्यांचं कलेक्शन खूप <laughs> जास्त आहे, तरी मी जेवढं होईल तेवढं जेवढ्या चांगल्या चांगल्या राहिलेल्या आहेत, म्हणजे काही माझ्या फार जुन्या पण बांगड्या होत्या ज्या लग्नापासूनच्या माझ्या होत्या, तर त्या मी ह्याच्यामध्ये नाही दाखवते, ज्या चांगल्या राहिलेल्या आहेत त्याच मी दाखवते. तर चला स्टार्ट करूया. बांगड्या दाखवता दाखवता त्याच्यासोबतच्या काही मेमरीज आहेत माझ्या, त्याही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिल तर पहिला सेट आहे हा, जो मी माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये घेतला होता. त्यावेळेला ते टेम्पल ज्वेलरी वन ग्राम वगैरे ते ते खूप निघाले होतं फॅशन, ते हे त्याच वेळेला घेतलेलं आहे. वन ग्रामच्याच आहेत ह्या, म्हणजे ह्या बहुतेक मला एक हजार की दीड हजार असं काहीतरी पडल्या होत्या आणि छान आहेत, क्वालिटी पण छान आहे त्याची आणि मस्त दिसतं, लुक पण छान येतो. हिरव्या वगैरे किंवा प्लेन बांगड्यांमध्ये घातल्या ना या बांगड्या खूप सुंदर दिसतात. तर त्यानंतर सेकंड आहे हे काय म्हणतात त्याला, रोजेस आहेत असे छोटे छोटे. पण हे घेताना मी फसले थोडीशी, कारण हे पहा, हे ह्या दोन बांगड्या सेपरेट होतच नाहीत. तर मला जेव्हा आपण घालायच्या म्हटलं तर त्या दोन घालाव्या लागतात, ह्या दोन आणि ह्या दोन सेपरेट होतात, पण ह्या दोन होतच नाहीत. मग दोन दोनच घालाव्या लागतात, सिंगल घालू शकत नाही. आणि ह्या मी माझ्या पहिल्या लग्नाच्या पहिल्या लग्नानंतर पहिल्या जी नवरात्र येते ना, तर त्या नवरात्रातच घेतल्या होत्या. इथे आमच्या इथे यात्रा भरते, त्या यात्रेतून घेतला होता. ह्या पण मे बी शंभर रुपयाच्या चार आहेत, पण सेपरेट होतच नाहीत त्या. त्यानंतर आहे हा सेट, तर हा गोल्डनमध्ये आहे, असं तीन तीनचा सेट आहे. हा जरा थोडा जुना झाला, याची शाईन थोडीशी असे मला वाटते कमी झाली आहे, पण घातल्यानंतर याचा पण लुक खूप सुंदर येतो. हे पण प्लेन वगैरे बांगड्यांमध्ये किंवा सिंगल जरी अशा घातल्या तरी छान येतो याचा लुक. आणि त्यानंतर सिंगल दोन डायमंडचे हे गोट आहेत, तर हे सिंगलच घालायचे आहेत. तर ह्याचा पण लुक छान येतो घातल्यावर, एखाद्या डिझायनर साडी वगैरेवर छान दिसतात ह्या. त्यानंतर आहेत ह्या, तर ह्या खालून मेटलचा गोट आहे आणि त्याच्यावरती हे काचेचं. जेव्हा मी सोळा सोमवार करायचे तर त्यावेळेला पांढऱ्या साडी पांढरी साडी घालायचे, तर त्या पांढऱ्या साडीवर मॅचिंग होतील अशा घेतल्या होत्या. पण हे जे आहेत ना वरचे जे काचेचे स्टोन आहेत ते जरा येल्लो पडलेत आता, पण छान दिसतात. येल्लो जरी पडले तरी सुंदर दिसतात, त्याचा लुक छान येतो. व्हाईटसाठी घेतल्या होत्या ह्या, पण त्या पण आता येल्लो होऊन गेल्या. आणि त्यानंतर आहेत ह्या, तर ह्या सिंगल सिंगल घालण्यासाठी घेतलेल्या होत्या. ह्याच्यामध्ये मध्ये पण एक एक बांगडी होती, पण ती मे बी मला माहीतच नाही ती नेमकी मी कुठे ठेवल्या किंवा काय, किंवा विसरले मी कुठेतरी त्या. त्या पण अशा छोटी जराशी अशी मोठी बांगडी होती, अशी दोन ह्याच्यामध्ये येईल अशी, आणि तीन तीन तीनचा सेट होता, तर हा पण छान आहे. आणि त्यानंतर आहे हा सेट, हा माझ्या पहिली पंचमी असते त्यावेळेला घेतलेल्या आहेत ह्या. ह्या पण मी प्लेन बांगड्यांमध्येच घालण्यासाठी घेतल्या, पण मी कधी याला प्लेन बांगड्यांमध्ये घातलंच नाही, मी याला सिंगल सिंगल अशीच घालायची. खूप सुंदर लुक येतो याचा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छान आहेत. आणि याचा अजून कलर वगैरे सगळं जशाच तसं आहे. आणि त्यानंतर मी रेग्युलर बांगड्या घालते, म्हणजे बांगड्या घालते आणि मला कसं होतं उन्हाळ्यात मेटलच्या वगैरे बांगड्या घातल्या तर त्रास होतो, तर त्यासाठी मग मी काय केलं, हे <laughs> असं प्लास्टिक ज्या बांगड्यांच्या आतून प्लास्टिक असतं आणि वरतून मेटल असतं, म्हणजे जे मेटलचा लूक येतो अशा बांगड्या मी हे दोन सेट घेतलेले आहेत. हे तीन तीनचे सेट आहेत आणि हा ए दोन दोनचा सेट आहे. हा सिंगल पण आपण घालू शकतो, खूप सुंदर लुक येतो याचासुद्धा. सिंगल सिंगल घातला तरी छान दिसतात. तर हे दोन सेट मी मला ते रुताय उततात, म्हणजे ते असं खाजवतं म्हणून मग मी हे माग हे घेतलं होतं.
आणि त्यानंतर त्यानंतर आहे हा पण हा पण तीन तीनचा सेट आहे. तर हा आहे ग्रीन कलरमध्ये आणि याला पण मधून प्लास्टिक आहे. तर हा माझ्या मामीने माझ्या जेव्हा सातवा महिना म्हणजे डोहाळं जेवण असतं ना त्यावेळेला मला घेतल्या होत्या. तर खूप सुंदर दिसतात ह्या कोणत्याही ग्रीन साडीमध्ये, ग्रीन साडीवरती मॅचिंग करायला नुसता हा एवढा सेट घातला तरी खूप छान वाटतो. आणि त्याचं हे जे आहे ना हे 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 खूप सुंदर वाटतं, असं पाना पानासारखी डिझाईन वाटते, मला फार आवडल्या ह्या. आणि त्यानंतर आता मध्ये मध्ये कॉपरची खूप जास्त फॅशन निघाली होती, सिंगल एक कडा कॉपरमध्ये घालायचा, तर तेव्हा हा ह्या घेतल्या होत्या. ह्या पण मे बी कापड बाजारातून घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा दिसतात, खूप सुंदर वाटतं. हे पण मोती वगैरे आहे त्याच्यावरती, एक एक सिंगल असा कडा घातला तरी छान दिसतो. आणि त्यानंतर आहे हे हे की याचा पूर्ण कलर डाऊन झाला आहे, पण काय काय की फेकून नाही देऊशी वाटत आहे ही बांगडी, कारण हे माझ्या एंगेजमेंटच्या जो एंगेजमेंटच्या ज्या बांगड्या आहेत त्यामध्ये मी ह्या घातल्या होत्या आणि त्यावेळेला स्पेशली एंगेजमेंटसाठीच घेतल्या होत्या. तर याला असे लटकन वगैरे आहेत आणि त्यावेळेला याचा ट्रेंड खूप होता. हे असं त्याला साईडने डायमंड आणि मध्ये अशी वेणी टाईप हे आहे आणि सुंदर दिसायच्या त्यावेळेला, पण फेकून देऊशी वाटत नाही. कलर तर पूर्ण डाऊन झालेला आहे. मे बी बघते याला काही पॉलिश वगैरे करता येतं का, किंवा घरीच मी याला काही कलर करते, जर केला तर नंतर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल डी आय वायमध्ये. आणि त्यानंतर ह्या आहेत, ह्या पण अशा डेली यूजला मल्टी कलर आपण कोणत्याही साडीवरती घालू शकतो अशा पद्धतीने, म्हणून ह्या घेतल्या होत्या. आणि त्यानंतर माझ्याकडं रेड कलरच्या साड्या खूप जास्त आहेत, त्यामुळे मी रेड कलरच्या बांगड्या पण खूप आहेत. तरी ह्या अशा पद्धतीच्या आहेत, याला पण खूप सुंदर अशी ते चौकोन जे आहेत ते छान दिसतात ह्या बांगडीमध्ये पण. आणि हे पण मे बी मी नवरात्रातूनच घेतलं होतं आणि हे पण तिथूनच घेतलेलं आहे. त्यानंतर आहेत ह्या ह्या मी आत्ताच लास्ट व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, जेव्हा जेव्हा मी माझ्या बहिणीच्या तिकडे यात्रेला गेले होते तिथून मी ह्या घेतल्या होत्या. आणि त्यानंतर आहेत ह्या खड्यांच्या बांगड्या आहेत. आणि हा ह्या माझ्या मम्मीने मला घेतल्या होत्या, त्यांच्या तिकडे दारावरती आल्या होत्या तर तिने मला घेऊन ठेवल्या होत्या. तर खूप सुंदर आहेत ह्यासुद्धा, मल्टी कलर आहेत, आपण कोणत्याही साडीवरती ह्या घालू शकतो. आणि त्या त्या त्याचबरोबर ह्यासुद्धा तिने तिकडंच घेऊन ठेवल्या होत्या. तर ह्यासुद्धा खूप छान वाटतात, अशी पोलकी डिझाईन आहे, म्हणजे पोलकी कलर आहे दोन्ही आणि सुंदर दिसतात हिरव्या साडीवरती किंवा चॉकलेटी कोणत्याही साडीवरती छान दिसतात. आणि त्यानंतर आहे हे सिंगल सिंगल कडा आहेत हे, आणि ह्याला हे असं खाली लटकन आहे. मी हे काढून टाकणार आहे कारण बांगडी पूर्ण चांगली आहे, पण ही जी चेन आहे याचा कलर गेला, मे बी मी he chain replace करू शकते, कारण माझ्याकडे अशा खूप साऱ्या चेन आहेत. पण आता हे याला कधी मुहूर्त लागतं ते सांगता येत नाही, कारण पिल्लू छोटा असल्यामुळं ना मला माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या करता येत नाहीत. आत्ता पण मी खूप छोट्या आवाजात बोलते कारण तो समोर झोपलेला आहे आणि मी ह्या चेन रिप्लेस करणार आहे. तर बघू, मी तुमच्यासोबत शेअर करेलच की कशी काय करते ते. तर त्यानंतर आहे हा सेट. याची पण एक बांगडी माझ्याकडनं हरवली येईल, ही छोटी बांगडी. पाहू घरातच असेल कुठेतरी, पण आता हे कर. त्यानंतर आहे हा सेट. हा सेट पण मी तुमच्यासोबत त्या दिवशी शेअर केला होता, जो मी यात्रेतून आणलेला आहे. आणि त्यानंतर सेम त्याच याच्यामध्ये त्याच स्टाईल काय म्हणता येईल, त्याच टाईपमध्ये ह्या बांगड्या आहेत. तर ह्या पण खूप सुंदर दिसतात, एकदम प्लेन बांगड्या यामध्ये घातल्या तर खूप छान दिसतात. मी असंच एका संक्रांतीला ह्या बांगड्या घेतल्या होत्या. संक्रांतीला मी चॉकलेटी साडी घातली होती, त्याच्यामधून या प्लेन चॉकलेटी वेल्वेटच्या बांगड्या घातल्या. इतका सुंदर लूक आला होता त्याचा, तर खूप छान वाटत होतं. हे खूप सुंदर वाटतात ह्या पण बांगड्या. तर त्यानंतर आहेत हे कडा, कड कडे म्हणतात, कडा एक एक सिंगल घालायच्या बांगड्या आहेत. तर याच्यामध्ये पण हे छोटे छोटे असे रोजेस बनलेले आहेत आणि मध्ये खडे आहेत, खूप सुंदर वाटतात हे पण रेड साडी ब्लॅक साडीवर घातल्यानंतर. त्यानंतर आहेत या नेव्ही ब्ल्यू, हे पण कडेच आहेत. तर ह्या खूप जास्त यूज केल्या मी, कारण माझ्याकडे नेव्ही ब्ल्यू साड्या पण भरपूर आहेत. ह्या मी माझ्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस घेतल्या होत्या, तेव्हा पण आम्ही तिघींनी म्हणजे आम्ही तिघी बहिणींनी सेम अशा घेतल्या होत्या. आणि त्यानंतर आहेत हे डाय डायमंडच्याच आहेत या. तर ह्याच्या पण मधल्या मधल्या बांगड्या मी दुसरीकडे ठेवल्यात मे बी, तर त्या दाखवेल मी. पण ह्या जे ह्याच्यामध्ये मध्ये जे एक एक सिंगल बांगड्या असतात कडा टाईप, तर ते आहे. आणि ह्याच्यामध्ये पण म्हणजे डायमंडचे मी असं सिंगल पण यूज करू शकतो, किंवा मध्ये मध्ये कोणत्या बांगड्यांच्या मध्ये मध्ये घातलं तर तरी छान दिसतं, किंवा नुसत्या ग्रीन बांगड्यांमध्ये हे घातलं तरी सुंदर दिसतं. आणि त्यानंतर आहे हा सेट, म्हणजे हा सेट मेटलचा आहे ॲक्च्युली. आणि हा सेट माझ्या जेव्हा एंगेजमेंट होती तेव्हा जे नवरदेवाकडनं आपल्याला दागिने ज्वेलरी जे येतात त्याच्यामध्ये मला हा आलेला होता. तर खूप सुंदर आहे हा सुद्धा सेट आणि छान दिसतो घातल्यानंतर आणि मस्त असा लूक येतो. हे पहा, असा गोल्डन गोल्डन छान दिसतो. नंतर आहेत या, तर ह्या अशाच मी एका गुलाबी साडीवरती घेतल्या होत्या. तर हे पण असे तीन तीनचा सेट आहे, तर सुंदर आहे हा पण. आणि सिंगल घातला तरी छान दिसतो गोल्डन किंवा गुलाबी साडीवर किंवा स्काय ब्लू वगैरे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये ज्या साड्या असतात त्याच्यावरती घातला तर छान दिसतो. आणि आत्ता मग अशी मी जे खड्यांच्या जे दाखवले तर त्याच्यामधले हे दागिने दागिने ते सॉरी <laughs> बांगड्या आहेत. तर ह्या म्हणजे त्याच्यामध्ये घालायच्या किंवा सिंगल असं एक एक कडा घातला तरी सुंदर दिसतो. आणि ह्या आहेत जरा अशा ग्लिटरी बांगड्या आहेत. तर ह्या पण भरपूर जुन्या आहेत, म्हणजे माझ्या लग्नाच्या लग्न जमण्याच्या अगोदर मी ह्या घेतल्या होत्या आणि लग्नाच्या पिरियडमध्ये मी ह्याला खूप वापरलं आणि त्याच्यात त्याचा लुक पण खूप सुंदर येत होता त्यावेळेला. आता थोडीशी शाईन मे बी कमी झाली आहे, पण सुंदर दिसतात तरी ही घातल्या तर. एक एक सिंगल आपण असं ड्रेसवर वगैरे घातलं तर छान दिसतात या बांगड्या. आणि त्यानंतर आहे हा एक सेट. हा पण मी जे आत्ता यात्रेला गेले होते ना त्याच बहिणीच्या घरी मी एकदा ह्याच्या अगोदर पण यात्रेला गेले होते, तर तेव्हा तिथून हा घेतला होता ग्रीन. तर हा पण सुंदर आहे सेट आणि मेटल आहे हा, तरी पण असा लुक ग्रीन बांगड्यांसारखा येतो, काचेच्या बांगड्यांसारखा, आणि छान दिसतो घातल्यानंतर. त्यानंतरचे जे आहे ते हे कडा आहेत, हे पण खूप सुंदर वाटतात चॉकलेटी घातल्यानंतर. एक एक सिंगल मला फार आवडतं असं सिंगल सिंगल पण बांगड्या घालायला, तर मग ते घेतलेलं आहे ना असं. त्यानंतर हे अशा पद्धतीचा पण एक कडाचा सेट आहे, हा पण ब्लॅक साडीवरती घेतला होता, खूप सुंदर वाटतो हा पण घातल्यानंतर, लुक ह्याचा खूप छान येतो. आणि त्यानंतर हे डेली यूजसाठीच मी घेतले होते, पण याला कधी यूजच अजून केलं नाही, मी एकदा पण हे घातलेलं नाही अजून, पण डेली यूजसाठी घेतले होते की मल्टी कलर कोणत्याही साडीवरती होऊन जातील अशा पद्धतीने. तर हे पण हे तिन्ही पण मी यात्रेतनंच घेतलेले आहेत आमच्या इथल्या पुरानगरच्या. आणि हे रेड साडीवरतीच घेतलेले आहेत. याच्यामध्ये पण असे छोटे छोटे असे गुलाबाचे जे फुलं असतात प्लास्टिकचे ते आहेत आणि हे काचेचे आहेत. तर छान लुक येतो याचा, सिंगल घातला तरी छान येतो आणि सेट करून घातला तरी सुंदरच लुक येतो. तर हे आहेत. तर ह्याच्यातले जे कडे आहेत तर ते मधले मलाच आठवत नाहीत मी कुठं टाकले, कारण एवढं जास्त ज्वेलरी एवढं जास्त सामान आहे ना, तर काही कुठं ठेवलं कधी कधी लक्षात येत नाही. तर ह्याच्यातले पण कडे खूप सुंदर होते पण ते हरवले, तर आता हे हे एवढंच राहिलं आहे. आणि जे मग अशी मी दुसरा जो सेट दाखवला होता साईडच्या बांगड्यांचा, तर त्यातलं हे आहे एक, आणि जे मग अशी दाखवलं ते आहे. तर हे असे सिंगल सिंगल घालण्यासाठीच ठेवलेले आहेत, तर मग ते सेपरेट ठेवले आणि ते जे छोटे छोटे आहेत डायमंडचे ते हिरव्या बांगड्यांमध्ये घालण्यासाठी ठेवले, तर ते सेपरेट ठेवले. आणि आता त्यानंतर आहे ह्या प्लेन काचेचे जे गोट असतात ते आहेत हे, जे मी हे मी मीशोवरनं मागवले होते की डेलीला आपल्याला मॅचिंग जर कोणत्या ह्याच्यावरती घालायचे असेल तर मी हे सिंगल सिंगल गोट घालत असते आणि छान दिसतात. याचा लुक खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. आणि आवाजसुद्धा म्हणजे असं म्हणतात ना पूजा वगैरे करताना प्लास्टिकच्या किंवा हे मेटलच्या बांगड्या नसाव्यात, काचेच्या बांगड्या असाव्यात, तर मग डेलीला अशा बांगड्या घातल्या तर छान दिसतात. आणि काचेच्या बांगड्यांचं पण जे आहे आपलं तर ते पण पूर्ण होतं आणि सुंदर कलर वगैरे छान दिसतो. जर चेंज फॉर अ चेंज म्हणून पाहिजे असेल तर कधी मग हे घालू शकतो. आणि त्यानंतर आहे <laughs> हे किट, तर यात सगळ्या अशा चमकीच्या सगळ्या कलरच्या बांगड्या आहेत जे मी लग्नाच्या वेळेस घेतल्या होत्या सगळ्या साड्यांवरती मॅचिंग. तर आता मी सिंगल सिंगल सगळं नाही काढून दाखवत तुम्हाला, पण थोडासा मी लुक देते <laughs> की हे कशा पद्धतीच्या आहे. तर हे अशा एवढ्या बांगड्या आहेत. जास्त तिरकं केलं तर <laughs> फूट मे बी पडायची भीती आहे. तर ही अशी किट, ही पण लग्नाच्या वेळेसच घेतलेली ही किट. आणि ह्या बांगड्या सगळं सगळं एकसोबतच घेतलं. तर सगळ्या साड्यांवरती मॅचिंग कलर्सच्या बांगड्या मी घेतलेल्या होत्या, लग्नाच्या टायमिंगच्याच आहेत ह्या. आणि यामध्ये काही अजून आहेत अशाच ज्या मी नंतर मॅचिंगसाठी घेतल्या होत्या. बांगड्या तशा भरपूर आहेत. मी तर तसं पूर्ण सगळं तुमच्यासोबत नाही शेअर करत आहे, कारण मला एक तासाचा व्हिडिओ होईल <laughs> सगळं शेअर करत बसले तर. तर तरी पण जे आहे हे ना. त्यानंतर हे असा बॉक्स आहे माझ्याकडे. मला हे जे ऑर्गनायझर्स आहेत ते पुरतच नाहीत. मला वाटतं अजून दोन तीन मी मागून घ्यावेत, कारण ह्या अशा बॉक्समध्ये पडण्याची फुटण्याची खूप भीती असते. तरी पण मी आता तोपर्यंत ऑर्गनाईज असं करून ठेवलेलं आहे. तर हे सुद्धा मॅचिंगच्याच बांगड्या आहेत. आणि ह्या डेलीच्या माझ्या हे हे मी सोबत एक सोबतच असे कट्टेच घेतलेले आहेत, जे संपलं का लगेचच मी त्यातल्या वापरते. आणि ज्या आपल्याला लग्न कार्यात वगैरे भेटतात तर त्यासुद्धा बांगड्या आहेत, पण त्या मी कपाटात अरेंज करून ठेवलेल्या आहेत. तर मी त्या तिथेच तुम्हाला थोडंसं क्लिप शूट करून दाखवते, त्या मी बाहेर नाही काढणार आता. <laughs> आणि बांगड्या खूप जास्त आहेत आणि बऱ्याचशा मी डिस्कार्ड पण केलेल्या आहेत ज्या खराब झाल्यात. पण काही बांगड्या अशा असतात ना त्याच्यासोबत आपल्या इम इमोशन्स, बांगड्याच म्हणा, बांगड्याच नाही तर कोणतीही गोष्ट असो त्याच्या ज्याच्यासोबत आपल्या इमोशन्स जोड जोडलेले असतात ते फेकून नाही देऊशी वाटत. आणि माझं असं असतं ना, मी कोणत्याही कबाडसे जुगाड म्हणतात ना, तर असं काहीतरी करतच असते कायम. तर असं फेकून नाही देऊशी वाटत असं कोणत्या गोष्टी. तर बघू आपण ह्या ज्या ह्यातल्या काही ज्या खराब झालेल्या आहेत तर त्यांना काही डेकोरेट करून रियूज करता आलं तर पाहतेच मी. तर ह्या आहेत माझ्या डेलीच्या मी ज्या वापरते त्या बांगड्या. हे अशा लग्नकार्यामध्ये वगैरे भरल्या जातात आणि मला अशा पद्धतीच्या बांगड्या खूप आवडतात. आणि हे जे डेलीचे माझे गोट वगैरे जे वापरते. आणि हा जो सेट आहे ना, हा माझ्या चुड्यामधला सेट आहे लग्नातला, आणि हे पण त्या चुड्यातलंच आहे. तर असंच आहे माझं थोडंसं बँगलचं कलेक्शन. संपली आणि म्हटलं उन्हाळी कामांना पण सुरुवात करूया. तर मी आज पोह्यांचे सांडगे पण बनवलेत. म्हणजे असं म्हणतात की कोणत्याही उन्हाळी काम म्हणजे सुरू करण्या अगोदर अगोदर वडे घालावे आणि मग वेडे घालावे, म्हणजे कुरड्याचे वगैरे जे वेड्या असतात. तर मग म्हटलं मला आम्हाला ते डाळीचे एवढे म्हणजे ह्यांना आहोंना जास्त आवडत नाही, मला आवडतात. पण म्हटलं ते करण्यापेक्षा पोह्यांचे जे सा सांडगे वडे जे असतात ते मी बनवलेले आहेत आज. म्हणजे जे त तळ तळून खातात, खूप सुंदर लागतात, एक अगदी कुरकुऱ्या कुरकुरे असतात आपले विकतचे तसेच लागतात. तर मी ते आज बनवलेत, तर त्या ते पण पहा मी कसे बनवलेत.
तर या ठिकाणी मी सर्वप्रथम एक अर्धा ते पाऊण किलो पोहे असतील एवढे पोहे घेतले. ते छान स्वच्छ चाळून विळून घेतलेले होते, म्हणजे चाळून वगैरे ठेवलेले होते. नंतर त्यामध्ये मी पोहे भिजतील एवढं, म्हणजे पोहे छान स्वच्छ धुता येतील एवढं पाणी मी त्यामध्ये घातलं आणि पोहे छान असे मस्तपैकी हलवून वगैरे ते छान धुवून घेतले. आणि या ठिकाणी पोहे छान धुवून घेतले व त्यानंतर या पोह्यामध्ये अजून पोहे बुडतील एवढं पाणी थोडा वेळ, म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिट, पंधरा मिनिट पण खूप होतील, दहा मिनिटच मी पाणी यामध्ये ठेवलं, म्हणजे छान पोहे भिजतील असं पाणी यामध्ये ठेवलं, म्हणजे त्या पोह्यांचा छान असं मॅश मला करता येईल, म्हणजे वडे घालण्यासाठी इतपत पोहे भिजले पाहिजे एवढं पाणी मी यामध्ये ठेवलं. आणि त्यानंतर मी लगेचच मिरची आणि मिरची लसूणची पेस्ट करायला घेतली. यामध्ये आपण कोथिंबीर पण घालू शकतो, पण माझ्याकडे सध्या काही कोथिंबीर अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी फक्त मिरची आणि लसूणची पेस्ट यामध्ये घालतीये. मिरची आणि लसूणची पेस्ट साईडला तयार करून ठेवली आणि त्यानंतर सगळे पोहे अशा पद्धतीने छान असे पिळून घेतले. पोहे छान भिजले होते, म्हणजे छान पद्धतीने मॅश होतील इतपत ते भुज भिजले होते. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि परत ते मोठ्या भांड्यामध्ये ते सगळे पोहे ट्रान्सफर केले व त्या पोह्यांमध्ये आता मी माझ्या चवीनुसार आपल्या चवीनुसार मीठ घालणार आहे. म्हणजे दोन चमचे मी यामध्ये मीठ घातलं, तेवढं इनफ होईल. मी टेस्ट पण करून पाहिलं होतं, त्यामुळे मला तेवढं मीठ इनफ झालं. आपल्या चवीनुसार आणि आपल्या मिठाच्या खारटपणानुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर साईडला जी मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवून ठेवली होती ती पेस्टसुद्धा या पोह्यामध्ये घातली आणि पोहे छान असे मॅश करून मिक्स करून घेतले. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पोह्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता मी ह्या मिश्रणाचे लगेचच ताटामध्ये, कारण मी बाहेर जाऊन नाही घालणार आहे ते वडे म्हणजे सांडगे, मी स असे चार पाच ताटं भरूनच सांडगे केले होते आणि हे ताट मी उन्हामध्ये नंतर ठेवून देणार आहे, म्हणजे ते मला आणायला आणि न्यायला पण सोपे जातील आणि लेकरू लेकराला बघून करणं, त्यामुळे मला हे सोपं वाटलं की मी किचन वाट्यावरती ताटामध्ये सगळे अशा पद्धतीने वडे घालून घेतले. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तीन ताट फुल भरलेत, एक जो मोठा ट्रे असतो तो पण फुल भरला आहे आणि एक ताटात थोडेसे अर्धा भरल एवढे होते. आणि एवढं अशा पद्धतीने मी आमच्या साईडच्या गच्चीवर <laughs> ते ठेवून दिले, कारण अशा पद्धतीने तयार केले मी पोह्यांचे वडे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. तोपर्यंत सर्वांना श्री Swamisamarth.